ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला होता.
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आज
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
एस पी साहेब
त्या आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके, जय ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला होता.
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आज
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
एस पी साहेब
त्या आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके, जय.